शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नादुरुस्त सौर पंपांची दुरुस्ती होत नसल्याने शेतकरी त्रस्त. पुढले मोठं बातमी निघतंय उदगीरमधून, सोयाबीन खरेदी मुदतीवाढीसाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. पुढली मोठी बातमी निघतंय, महाराष्ट्रात कृषी विभागात भ्रष्टाचार, सुप्रिया सुळेंच्या आरोपांवर केंद्रीय मंत्र्यांनी दिलं उत्तर. पुढले मोठे बातमी निघतंय, शेतकऱ्यांच्या डोक्यावर 33.50 लाख कोटींचं कर्ज, महाराष्ट्रात सर्वाधिक 7.38 लाख कोटींची थकबाकी, आता कर्जमाफी हवी, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघतंय, सांगलीच्या नव्या हळदीला उच्चांकी भाव, नवीन सौद्यांना सुरुवात. पुढली मोठी बातमी निघतंय, एक्झिट पोलनुसार अरविंद केजरीवाल यांना धक्का, दिल्लीत भाजपची सत्ता येण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघतंय, धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ, पीक विमा घोटाळ्याची केंद्राकडून चौकशी, लोकसभेत घोषणा. पुढली मोठी बातमी निघतंय, संत तुकारामांचे 11वे वंशज शिरीष महाराजांनी आयुष्य संपवलं, लग्नाच्या तोंडावर पुण्यात टोकाचं पाऊल. पुढली मोठी बातमी निघतंय, कांदा उत्पादकांना 8 दिवसात भरपाई द्या, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघतंय, आता गनिमी कावा मुंबईकडे येणार, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. पुढली मोठी बातमी निघतंय, संतोष देशमुख सारख्या घटना खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघतंय, पावसामुळे नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी निधी मंजूर, 27 लाख शेतकऱ्यांना होणार फायदा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.